हॅलो, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी मोमोजची रेसिपी घेऊन आली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपण. आता मी एका बाऊलमध्ये 2 वाटी मैदा घेतला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आणि 1 चमचाभर तेल टाकलं आहे. आता त्याला छान एकत्र करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण तेल पिठाला लागलं जाईल. आता गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकून याचा आपण गोळा बनवून घ्यायचा. जसं आपण चपातीसाठी मळतो ना, सेम तसाच मळायचा. आता गोळ्याला 5 ते 10 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवायचा. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची. हाय हीटवर आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची. आता याच्यामध्ये मी एक मोठा चमचा बारीक कट केलेला लसूण घातला, एक मोठा चमचा अद्रक घातले आणि 1 चमचा मी हिरवी मिरची घातली. आता हे छान परतल्यानंतर याच्यामध्ये कोबी घालायचा, शिमला मिरची घालायची आणि गाजर घालायचं. या ठिकाणी भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा दुसऱ्यासुद्धा भाज्या याच्यात ॲड करू शकता. आता ही सर्व प्रोसेस आपल्याला मोठ्याच फ्लेमवर करायची, त्यामुळे गॅसची हीट या ठिकाणी कमी करायचीच नाही अजिबात. भाज्या थोड्याशा परतल्यानंतर याच्यामध्ये काळी मिरीची पूड घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता या ठिकाणी मी थोडेसे सॉसेससुद्धा घालणार आहे. अर्धा चमचा सोया सॉस आणि अर्धा चमचा टोमॅटो सॉस. याच्याने चव खूप छान येते. सॉस जास्त नाही टाकायचा, थोडंसं कमीच टाकायचं, नाही तर आपली भाजी ही ओलसर होईल. आता आपली भाजी या ठिकाणी तयार झाली. पीठसुद्धा छान मुरलंय. छोटे छोटे गोळे तयार करून याच्या मस्त आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या. जसे आपण मोदकसाठी पुरी लाटतो ना, सेम तशीच लाटून घ्यायची आणि मोदक जसे बनवतो तशीच याची प्रोसेस आहे बनवण्याची. अतिशय कोणीसुद्धा बनवू शकेल, एकदम सोपी अशी. आता पुरी लाटल्यानंतर याच्यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं आणि एका साईडने मी पूर्ण पाकळ्या घालून घेते आणि दुसऱ्या साईडला आपण थोडीशी जागा सोडणार आहोत. म्हणजे आपल्याला एका साईडला पाकळ्या घालायच्या आणि एकाच साईडला ओपन जागा सोडायची आणि मग असं त्याला पॅक करून घ्यायचं एकमेकावर ठेवून आणि छान असा आकार याचा तयार होतो. आणि दुसरा आकार म्हणजे तो आपण मोदक बनवतो सेम तोच, जो मोदक आपण गणपती बाप्पासाठी बनवतो तोच बनवायचा. हे Veg Momos बनवायला अजिबात वेळ लागत नाही, एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळात बनून जातात आणि सर्वांना आवडतात सुद्धा. माझ्या मुलांना तर प्रचंड आवडतात. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा हे घरी आपण बनवलेलं जे असतं ना ते नेहमी चांगलं असतं. आता अशाच पद्धतीने मी सर्व मोमोज बनवून घेतले. आता कढईमध्ये मी पाणी टाकलं तळाशी, त्याच्यावर स्टँड ठेवला आणि त्याच्यावर चाळण ठेवली. चाळणला थोडंसं तेल ग्रीस केलं आहे आणि आता याच्यावर आपण मोमोज ठेवून घेणार आणि मस्त 10 ते 15 मिनटं याला स्टीम करून घेणार. आणि तुमच्याकडे स्टीमर जर असेल तर अतिशय छान, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी असं चाळणचा वापर करते. याला हार्डली 10 ते 15 मिनटं लागतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकाल आपले मोमोज छान असे शिजून गेले. यांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि आकार अजिबात चेंज झालेला नाही. तुम्ही बघू शकाल आहे तोच आकार याचा आहे. आता मी एक एक करून सर्व मोमोज काढून घेते. आणि तुम्ही हे मोमोज रेड चटणीसोबत खा, सॉससोबत खा. सुद्धा हे मोमोज नक्कीच बनवून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण अशाच छानशा रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय. असेच मोमोज नक्की बनवा, नक्कीच खा बरं का.